शिक्षक अभिज्ञता बुद्धिमापन चाचणी 2000 परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. पैसे द्या मार्क वाढवा, एजंटचा कॉल. बघूया आजची ही बातमी सविस्तररित्या. TAIT परीक्षेचा निकाल 2 महिन्यापासून प्रलंबित. युवा शैक्षणिक संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र शिक्षक अभिज्ञता बुद्धिमापन चाचणी परीक्षा घेऊन 2 महिन्यांचा कालावधी उलटला आहे, तरीही अद्याप परीक्षेचा निकाल जाहीर झालेला नाही. त्यामुळे राज्यातील 2 लाख परीक्षार्थी उमेदवारांचे भविष्य टांगणीला लागले आहे. या परीक्षेचा निकाल त्वरित जाहीर करावा, अन्यथा याविरुद्ध परीक्षा परिषद प्रवेशद्वारासमोरच आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने सोमवारी देण्यात आला आहे. संघटनेचे अध्यक्ष संदीप कांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन संघटनेची भूमिका मांडली. कांबळे म्हणाले, TAIT परीक्षा 27 मे ते 5 जून दरम्यान घेण्यात आली. तिचा निकाल जाहीर होण्यास 60 दिवसांहून अधिक कालावधी लोटला आहे. ही बाब MSCच्या अकार्यक्षमतेचे उदाहरण म्हणून समोर येत आहे. निकाल प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत शंका निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे उमेदवारांमध्ये तीव्र संताप आणि अस्वस्थता देखील निर्माण झाली आहे. तरीही अद्याप त्याबाबत ठोस माहिती उपलब्ध नाही. MSCच्या अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली असता पुढील आठवड्यात निकाल जाहीर करू असे वारंवार सांगितले जात आहे. तथापि निकाल जाहीर केलेला नाही. या परीक्षेचे गुण वाढवून देऊ असे एजंटांकडून काही मुलांना कॉल येत असल्याच्या अफवा पसरल्या जात आहे. बघा मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे की एजंटांकडून तसे कॉल येत आहे, मात्र तसं काही प्रकार घडत असल्यास गुणवंत विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. तरी अशा एजंटाची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी. तसेच परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर निकालाबाबत अधिकृत संभाव्य माहिती उपलब्ध करून द्यावी असे त्यांनी सांगितले. बऱ्याच मित्रांना एजंटांचे कॉल येत आहे असे सांगितले जात आहे, परंतु मित्रांनो या बातमीमध्ये कुठेही तथ्यता नाही, तर कुठेही मार्क वाढून मिळणार नाही. याबाबत सर्व उमेदवारांनी निशंक राहावे. लवकरात लवकर याच आठवड्यात आपला निकाल जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.